नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आमच्या कोंबड्यांची या ठिकाणी पिस जात आहेत, आमच्या कोंबड्यांची या ठिकाणी केस जात आहेत आणि यामुळे आमच्या कोंबड्या या ठिकाणी विद्रूप दिसत आहेत आणि यामुळे आमच्या कोंबड्यांना कुणी खरेदी करत नाही. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव हाच प्रश्न या ठिकाणी विचारत आहे की कोंबड्यांची पिस आणि केस का जातात? कोंबड्यांची पिस आणि केस जाण्यामागचं कारण काय आणि असं कोणतं औषध आहे की ज्याचा वापर केल्यानंतर आपण कोंबड्यांची केस आणि पिस जाण्यापासून रोखू शकू? असं कोणतं औषध आहे की ज्याचा वापर केल्यानंतर जर कोंबड्यांची पिस आणि केस गेलेली असतील तर ती पुन्हा एकदा परत येतील? आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक या ठिकाणी जरूर शेअर करा. Subscribe राहिला असेल आपल्या सर्वांचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो, की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आहे. जर आपणही मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला Subscribe करा. Subscribe करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर असं कोणतं कारण आहे की ज्यामुळे कोंबड्यांची पिसं जातात? असं कोणतं कारण आहे की ज्यामुळे कोंबड्याची केस जातात? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की आमच्या कोंबड्यांची पिसं जात आहेत, आमच्या कोंबड्यांची केस जात आहेत आणि यामुळे आमच्या कोंबड्या दिसायला खराब दिसायल्यात, विद्रूप दिसायल्यात आणि यामुळे आमच्या कोंबड्यांना कुणी खरेदीदारच मिळत नाही. मग कोंबड्यांची पिसं का जातात, कोंबड्यांची केस का जातात, कोंबड्यांची पिसं आणि केस जाण्यामागचं कारण काय, यावरील उपाय काय आणि असा कोणता उपाय आहे का की ज्याचा वापर केल्यानंतर कोंबड्यांची पिसं आणि केस कधी जाणारच नाहीत? या तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तर देणारच आहे, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाला वाटते की मी सुद्धा मोठा कुक्कुटपालक बांधव व्हावा आणि या व्यवसायामधून या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा मिळवावा. तुमचा विचार चुकीचा अजिबात नाही, तुमची इच्छाशक्ती बरोबर आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर गावरान कुक्कुटपालन करायचे आणि या व्यवसायातून जर लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर उचित मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. कारण मी कित्येक कुक्कुटपालक बांधव बघितले की ज्यांना कोंबडीवरचा आजार कळत नाही, ज्यांना खाद्य खर्च कमी करता येत नाही, ज्यांना या ठिकाणी इन्क्युबेटरचा वापर देखील करता येत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये मी घेऊन आलो आहे आपल्या सर्वांसाठी म्हणजे चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या माझ्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम संकल्पना. या संकल्पनेमध्ये मित्रांनो आपल्याला प्रोडक्शन टू मार्केटिंग म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सगळं सहकार्य केलं जाणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला खाद्य खर्च कसा कमी करायचा याबद्दल नवनवीन संकल्पनांचा आधार दिला जाईल. कोंबडीवर आजार येण्या अगोदर संपूर्ण माहिती दिली जाईल. कोंबडीवर आजार आल्यानंतर कोणता औषधोपचार करायचा याबद्दल माहिती दिली जाईल. कोंबडीचं लसीकरण कधी करायचं याबद्दल माहिती दिली जाईल. कोंबडीच्या पिल्लाचं लसीकरण कधी करायचं याबद्दल देखील माहिती या ठिकाणी दिली जाईल. त्याचबरोबर मित्रांनो आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटर म्हणजे हॅचरीचा वापर कसा करायचा, हॅचरी कुठून खरेदी करायची, हॅचरीमध्ये अंडी कशी निवडायची, कशी टाकायची, पिल्ले निघाला त्यांचं लसीकरण, हे सगळं तुम्हाला समजावून सांगितल्या जाईल. सोबतच सरते शेवटी आपल्याकडे जो माल तयार होईल म्हणजे गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले या सर्वांना मार्केट मिळवून देण्यासाठी रायझिंग स्टार परभणी अहोरात्र तुम्हाला मदत करणार. मग मला सांगा, ह्याच्यामध्ये काही अडचण आहे? याच्यामध्ये लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्याची असणारी योजना आहे अथवा नाही? कारण उत्पादनापासून विक्रीपर्यंत जर सहकार्य होत असेल तर जगातील कोणती शक्ती आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. जर आपण गावरान कुक्कुटपालनाची निवड केली आणि त्यासोबत रायझिंग स्टार परभणीच्या ट्रेनिंग प्रोग्रामला रजिस्ट्रेशन केलं तर. आता याच्यामध्ये मार्गदर्शन जे केलं जातं ते कशा पद्धतीनं ते समजावून सांगतो. तर मार्गदर्शनामध्ये आता काय आमची पूर्ण टीम काम करते. दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट कॉल केला, लखन सर उत्तर देतील. दर रविवारी सात वाजता माझं सेशन असते, जिथं पहिल्यांदा लेक्चर होईल, त्यानंतर पुढच्या आठवड्याभरासाठी वातावरण कसं राहणार, कशी काळजी घ्यायची याबद्दल माहिती, आणि सरते शेवटी प्रश्न आणि उत्तरे, म्हणजे तुमच्या मनात कसल्याही प्रकारची समस्या शिल्लक राहत नाही. आणि मला सांगा, तुमच्या मनात जर समस्या शिल्लक राहणार नाही तर लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कोणी वंचित करू शकेल का? अजिबात नाही. आता तुम्हाला घाई होत आहे रजिस्ट्रेशन करण्याची, आता कसं करायचं ते सांगतो. यासाठी तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करायचा, तिथं लखन सर फोन उचलतील, तुम्हाला सगळी माहिती पुन्हा एकदा देतील. त्यानंतर म्हणतील की बाबा आपण व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड टाईप करून पाठवून द्या. एवढं पाठवलं ते तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर देतील, जो असणार आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ. बस याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचं आहे. बस एवढं केलं की मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि मग तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही.
तर या रविवारी मला वाटते आपली भेट होणार. माझ्याकडून होकार आहे, तुमच्याकडून असेल तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची संकल्पना तर आपण ट्रेनिंगची बघितली, पण आता सर्वात महत्त्वाच्या समस्येचं सोल्युशन घेणं गरजेचं आहे. कारण झाले काय मित्रांनो की बऱ्याच कुक्कुटपालक बांधवाची ही अडचण आहे की त्यांच्या कोंबड्यांची पिसं जात आहेत, त्यांच्या कोंबड्यांची केसं जात आहेत. काही कोंबड्यांच्या मानेपाशी असणारी केसं निघून गेली, काही कोंबड्यांच्या मागच्या बाजूची केसं निघून गेली. कोंबडी दिसायला एवढी खराब दिसायली की ज्यामुळं घेणाऱ्याला वाटायली की काय याच्यावर रोग तर आला नाही आणि पैसे देऊन कसा हो कोणी असा माल घेईल, हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे, बरोबर आहे का नाही? मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सोल्युशन तर करावंच लागणार आहे, कारण अशी कोंबडी विकली जाणार नाही, विकल्या गेली तर तिचा भाव एवढा कमी मिळेल की आपल्याला फायदा होणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये कोंबडीचे केस आणि पिसं जाण्यामागचं कारण काय समजून घ्या. पहिलं कारण की आपोआप मित्रांनो ती केस ती पिसं जुनी झाली की निघून पडतात. दुसरं कारण म्हणजे कोंबडीनं कोंबडी सोबत, कोंबडीनं कोंबड्यासोबत, कोंबड्यानं कोंबड्यासोबत जर भांडण केलं तर ते पिसं उपटतात, ते केस उपटतात आणि यामुळं सुद्धा केस जाऊ शकतात. आणि तिसरी गोष्ट काय मित्रांनो की त्या असणाऱ्या कोंबड्यांमध्ये जर आवश्यक असणाऱ्या घटकाची कमतरता झाली तर त्या ठिकाणी केस आणि पिसं जाऊ शकतात. आता ही तीन कारणं आहेत. नैसर्गिक असणाऱ्या कारणाला रोखता येते का हो? शंभर टक्के नाही, पण इतर दोन गोष्टींना आपल्याला या ठिकाणी शंभर टक्के रोखता येते, ज्यामुळे चार पाच टक्के तर केसन पिसं जातच असते तो, पण त्यामुळे जास्त काही फरक पडणार नाही. आता करायचे काय मग? सगळ्यात महत्वाची गोष्ट की लक्षात घ्या की कोंबडीची केस आणि पिसं का जातात, तर कोंबडीच्या शरीरामध्ये आवश्यक असणारे घटक नसतील. जर कॅल्शियमची कमतरता, लोहाची कमतरता मोठ्या प्रमाणात झाली तर कोंबडीच्या असणाऱ्या त्या ठिकाणी पिसांना जाण्यापासून कुणीही रोखू शकणार नाही, कोंबडीच्या केसांना जाण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. म्हणजे तुम्ही कॅल्शियमचा वापर व्यवस्थित करतात का? तर एक औषध सांगतो तुम्हाला, ज्याच्यामध्ये कोंबडीची केस आणि पिसं जाऊ नये म्हणून घटक आहेत. ज्याच्यामध्ये कोंबडीची केस आणि पिसं गेली तरी कोणता उपाय, तो उपाय, तर या औषधाचं नाव आहे मल्टीस्टार. आता एक लिटर पाणी घ्यायचे, त्याच्यामध्ये तीन एम एल त्या ठिकाणी मल्टीस्टारचे लिक्विड टाकायचे मित्रांनो, आणि कंटिन्युअस तीन दिवस द्यायचे. बस एवढं केलं की तुम्हाला तुमच्या कोंबड्यांचं पिल्लांचे पुन्हा एकदा केस परत आल्यासारखे दिसतील. शंभर टक्के तात्काळ परत येणार नाहीत, हे वारंवार वारंवार तुम्हाला पंधरा पंधरा दिवसानं करावं लागेल आणि त्यानंतर तीन चार महिन्यानं आपल्या कोंबडीची केस आणि पिसं तुम्हाला परत आलेली या ठिकाणी दिसून येतील.
आता हे झालं केसांचं आणि पिसांचं की बाबा गेल्यावर कशी आणायची. आता महत्वाचा मुद्दा आहे की बाबा जाऊच नाही म्हणून कोणता उपाय आहे का सर? आहे ना, आणि तो उपाय म्हणजे मल्टीस्टारच आहे. काय करायचं, पंधरा दिवसातून कंटिन्युअस दोन दिवस एका लिटर पाण्यामध्ये तीन एम एल या प्रमाणामध्ये मल्टीस्टार द्यायचं. हे दिल्यानं काय होतंय की कोंबडीच्या शरीरामध्ये केस ज्याच्यामुळं गळतात, कोंबडीच्या शरीरामध्ये पिसं ज्याच्यामुळं गळतात, ते घटक मोठ्या प्रमाणात इन्क्लूड होतात आणि त्यामुळं कोंबडीचे केस पण गळत नाहीत आणि कोंबडीचे पिसं पण गळत नाहीत. आणि असं मानलं जातं की मल्टीस्टार का इस्तेमाल करो और जिससे कि मुर्गियों का बाल भी बाका नहीं होगा. म्हणजे मल्टीस्टारचा वापर केल्याने कोंबडीच्या केसाला पण कोणी धक्का लावू शकत नाही, म्हणजे केस जाऊ शकत नाहीत. लक्षात घ्या, हा विनोदाचा भाग आहे. आता त्यानंतर दुसरा उपाय की बाबा आता कोंबडी कोंबडी भांडते, कोंबडी कोंबडा भांडतो, कोंबडा कोंबडा भांडतो, याला कसं रोखायचं? त्यासाठी काय करा, चार पाच उकिरडे तयार करा, खड्डे खांदा, त्यात जुना असणार शेणखत टाका, बस पन्नास लिटर पाणी, एक किलो गूळ, एक किलो बेसन मिक्स करा, स्प्रे करून टाका. एवढं केलं तर काय होईल की आपल्यापाशी असणाऱ्या कोंबड्या विविध ठिकाणी विखुरल्या जातील, आपापसात भांडणं होणार नाहीत, भांडणं नाही झाले की पिसं उपटणार नाहीत, केसं उपटणार नाहीत. आणि त्यामुळं तुम्हाला सांगतो तीस ते चाळीस टक्के केस आणि पिसं जाण्यापासून आपण या ठिकाणी रोखू शकतो. आणि त्याचबरोबर मित्रांनो या उकिरड्यामध्ये काय राहते मित्रांनो, किडे, मुंग्या, अळी, गांडूळ आणि त्या ठिकाणी इतर घटक असतात. आता या घटकांमध्ये काय असते मित्रांनो की कॅल्शियम, फॉस्फरस, लोह याचं प्रमाण आहे. दुसरी गोष्ट सांगतो की केस जाऊ नये, पिसं जाऊ नये म्हणून जे घटक लागतात ना ते सगळे घटक या उकिरड्यात असतात मित्रांनो. म्हणून उकिरड्याचा जर वापर योग्य पद्धतीनं केला, त्याच्यामध्ये किडे, मुंगे, अळी, गांडूळ, मुंगळे हे मोठ्या प्रमाणात तयार झाले तर मित्रांनो आपल्या कोंबड्यांचं आपापसातील भांडण पण रोखता येईल आणि कोंबड्याची केस आणि पिसं जाण्यापासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी रोखता येईल. आणि त्यासोबत मित्रांनो जर आपण ओस्ट्रावेटचा वापर केला तर यानंही फरक पडतो. ओस्ट्रावेटचा वापर केल्यानं पिसं आणि केस जायला काही प्रमाणात आळा या ठिकाणी बसत असतो. आणि त्याचबरोबर मित्रांनो दुसरी एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला नैसर्गिकरित्या इथं कॅल्शियम पाहिजे, नैसर्गिकरित्या इथं फॉस्फरस पाहिजे, तर आपल्याला शेवग्याच्या पानांचा, फुलांचा, शेंगांचा, मुळ्यापाशी असणाऱ्या किडे, मुंगे, आळी, गांडूळ यांचा वापर करायचा आहे. म्हणून मित्रांनो शेवग्याचा वापर जो नियमित निरंतर करेल तो आपल्या कोंबड्यांची पिसं आणि केस जाण्यापासून बऱ्यापैकी या ठिकाणी जे आहे मित्रांनो उपाययोजना व उपचार करून घेईल. तर या पद्धतीनं मित्रांनो आपण आपल्या कोंबड्यांची केस आणि पिसं जाण्यापासून रोखू शकतो आणि गेली तर परत आणू शकतो. एवढं करून सुद्धा तुम्हाला काही फरक जाणवला नाही तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, तुम्हाला दुसऱ्या औषधांचा सुद्धा मी त्या ठिकाणी जो उपाय आणि सोल्युशन आहे ते सांगत राहील.
आणि त्याचबरोबर मित्रांनो, ह्या ज्या छोट्या छोट्या समस्या असतात, या छोट्या छोट्या बारीक सारीक गोष्टी असतात, ते आम्ही आमच्या ऑनलाईन सेशनमध्ये सांगतो. त्यामुळे कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य आज माझ्यासोबत जोडले गेले आहेत आणि माझ्यासोबत जोडले जाऊन ते लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. आपण देखील आमच्यासोबत जोडले जाऊन लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात. त्याच्यासाठी अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही आमच्या रायझिंग स्टार परभणीच्या असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामसोबत जोडले जाऊ शकता, ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सहकार्य केलं जातं आहे की ज्याच्यामध्ये feed management, vaccine management, shed management, incubator management आणि मार्केटिंग मॅनेजमेंट या प्रत्येक प्रकारचं तुम्हाला सखोल मार्गदर्शन केलं जाते, ज्यामुळे तुमच्या मनात कसल्याही प्रकारची शंका राहत नाही आणि लाखोंचा निव्वळ नफा यामुळेच तुम्हाला कुणीही कमावण्यापासून वंचित करू शकत नाही. तर अशा असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये कसं बरं रजिस्ट्रेशन करायचं, तर कॉल करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. फोन केल्यानंतर लखन सर फोन उचलतील, तुम्हाला पूर्ण माहिती परत एकदा देतील. दिल्यानंतर सांगतील की तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे ना, हा हो करायचं आहे, तर काय करा, तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर पूर्ण नाव, पत्ता आणि पिनकोड पाठवून द्या. मग तुम्हाला लखन सर फोनपे आणि गुगल पेचा नंबर माझा पाठवतील. जो नंबर असणार आहे मित्रांनो या ठिकाणी ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ, याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. बस एवढं केलं की तुमचं रजिस्ट्रेशन मी करून घेईल, म्हणजे लखन सर करून घेतील आणि आपलं काम सुरू होईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून वंचित कुणीही करू शकणार नाही. तर मित्रांनो, असा असणारा नशिबाचा भाग कधीही आपल्याला उपलब्ध झाला नव्हता, पण आता हे ट्रेनिंगच्या माध्यमातून उपलब्ध झालं आहे. नशीब पालटणाऱ्या या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये तात्काळ सामील व्हा. कुठं चार पाच हजार घालण्यापेक्षा पाचशे रुपये मासिक शुल्कावरती हक्काचं व्यासपीठ उभं केलं याचा लाभ घ्या. तर तुम्हाला हा व्यवसाय करण्यासाठी बेस्ट ऑफ लक, खूप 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 शुभेच्छा. काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन देईल. आणि आपल्याला मार्केटिंगची चिंता असेल तर आम्ही आपला जिल्हा आपली मार्केट संकल्पना राबवत आहोत. या संकल्पनेमध्ये जॉईन होण्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपला नाव, पत्ता आणि सहा अंकाचा पिनकोड टाका, ज्यामुळं आम्ही जे छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला फ्रीमध्ये म्हणजे मोफत ॲड करून टाकू, ज्यामुळे तुम्हाला बऱ्यापैकी या ठिकाणी माहिती मिळत राहील. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार त्यामुळे तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं Subscribe करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो.
की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आहे आणि आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया Subscribe करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी या घंटेला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.